सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहुरी वांबोरी. आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4508 रुपये, तर सर्वसाधारण दर 4476 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक 275 क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 4741 रुपये, तर सर्वसाधारण दर 4650 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.